भटकंती मनाची. ओम नमः पराय शिवात्मने वेतालाय नमः या वेतोबाच्या पवित्र अशा मंत्राने आजचा आपला व्हिडिओ आपण सुरू करूया.
नमस्कार मित्रांनो, मी संतोष मुळीक. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. शिरोड्याचं जे आरवलीमधील श्रीदेव वेतोबाचं मंदिर आहे त्या मंदिराच्या दर्शनाला आलो आहे आणि आज या वेतोबाच्या दर्शनाला मी जाणार आहे. तर चला मग या वेतोबाचं दर्शन घेऊया.
मंदिराच्या परिसरात येताच मंदिराजवळ असलेली ही सुंदर अशी भलीमक्कम कमान पाहायला मिळते. दक्षिण कोकणात वेताळ उर्फ वेतोबाची खूप अशी मंदिरं आहेत. त्यातीलच हे एक खूप जुनं आणि पुरातन असं मंदिर. हर म्हणजे शिव आणि वल्ली म्हणजे वस्ती. हरवल्ली म्हणजे जेथे शिवाची वस्ती आहे असं गाव, तेच आताचं आरवली गाव. मंदिराच्या बाजूलाच केळ्यांच्या घाडाने सजवलेली अशी सुंदर अशी दुकानं आपल्याला पाहायला मिळतात. एवढ्या मोठ्या प्रमाणात केळ्यांचे घड असलेले स्टॉल एखाद्या देवस्थानी तुम्ही क्वचितच पाहिले असाल. मित्रांनो, खरं सांगू, vetoba आणि केळींचे घड हे एक समीकरण आहे, कारण वेतोबाला केळी खूप प्रिय आहेत. त्यामुळे वेतोबाच्या दर्शनाला जो कोणी भक्त येतो तो केळ्यांचा नैवेद्य घेऊनच येतो. यात वेतोबाला 5 केळ्यांपासून ते अख्ख्या घडापर्यंत नैवेद्य दिला जातो. वेतोबाला प्रिय असलेले केळ्यांचा नैवेद्य घेऊन ज्यावेळी आपण पुढे निघतो त्यावेळी मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वारावर असलेले हे दोन हत्ती जणू काही आपलं स्वागत करण्यासाठीच उभे आहेत असा आपल्याला भास होतो. हे एक छोटंसं प्रवेशद्वार आहे. यातून आत गेल्यावर आपण मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ येऊन पोचतो. शिरोडा वेंगुर्ल्याच्या मुख्य रस्त्यावर वसलेले सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यात आरवली गावामध्ये हे श्री क्षेत्रपाल श्रीदेव वेतोबाचे पुरातन असे सुंदर मंदिर आहे. मंदिराला केलेली ही रंगसंगती मनाला भावून जाते.
हे बघा, काही भाविकांनी vetoba चरणी आपल्या मनोकामना पूर्ण झाल्यामुळे वेतोबासाठी नैवेद्य म्हणून केळ्याचा घडच घेऊन आलेले आहेत. मंदिरात प्रवेश करताच मंदिराचा भक्कमपणा आपल्याला जाणवतो. हे मंदिर पुरातन असल्यामुळे आतून आणि बाहेरून पूर्णतः लाकडी आणि कौलारू बांधकाम केलेलं आहे. हे मंदिर दुमजली असून 1660मध्ये बांधण्यात आलेले आहे. या देवस्थानाचा सभामंडप हा साधारणपणे 1892 ते 1900च्या काळात बांधला गेलेला आहे. तसेच नगारखाना हा 3 मजल्यांचा आहे. मंदिराच्या मुख्य खांबांवर अनेक देवीदेवतांची चित्र रेखाटलेली आपल्याला पाहायला मिळतात. मुख्य मंदिराच्या गाभ्याच्या दरवाजावर शंकराची सुंदर अशी प्रतिमा पाहायला मिळते. मित्रांनो, या वेतोबाची मी तुम्हाला थोडक्यात कहाणी सांगणार आहे. हा vetoba म्हणजे वेताळ, साक्षात शिवशंकराच्या अनेक गणांपैकी असलेला एक गण. गण म्हणजे शिवशंकराचा रक्षक. एकदा या वेताळानं माता पार्वतीची वाट अडवली, म्हणून वेताळाचं आणि माता पार्वतीचं युद्ध झालं. या युद्धात वेताळ हारला आणि पार्वतीने त्याला श्राप दिला की तू मृत्यूलोकात जाशील आणि तेथील लोकांची वाट अडवशील. ह्या शापामुळे शिवशंकराचा हा रक्षक वेताळ पृथ्वीवर येऊन पोचला. मग पुढे काही काळाने या वेताळाला शापमुक्त करण्यासाठी नाथपंथी सिद्ध पुरुष भूमय्या याची देवी पार्वतीने निवड केली आणि पुढे शिवशंकराच्या आदेशाने भूमय्या पृथ्वीतलावर आला. पृथ्वीतलावर आल्यावर भूमय्याने आपल्या शाबरी विद्येने वेताळाला शिवस्वरूप बहाल केले आणि त्या वेताळाचा vetoba केला. त्यानंतर त्या वेतोबाने कधीच कोणाची वाट अडवली नाही. उलट जो कोणी समोर येईल आपलं गाराणं घेऊन त्याची तो मदतच करू लागला. म्हणून लोक त्याला साक्षात शिवाचा अवतार म्हणूनच पूजू लागले. आणि हो मित्रांनो, हा जो vetoba आहे ना, तो साक्षात शिवशंकराचाच अंश आहे. ओम नमः पराय शिवात्मने वेतालाय नमः हा साक्षात वेतोबाचा मंत्र तेवढाच प्रभावी आहे.
देवाचं असं हे सुंदर साजिरं गोजिरं रूप पाहून मन प्रसन्न होऊन जातं. खरं म्हणजे या वेतोबाच्या दर्शनाने मनात असलेल्या भीतीचा नाश होतो. ही साक्षात वेतोबाची मूर्ती पंचधातूत बनवलेली असून ती 9 फूट 2 इंच आहे. उजव्या हातात भली मोठी तलवार आणि डाव्या हातात कणीपात्र आहे. त्याचप्रमाणे तिचं तोंड उत्तरेकडे आहे. मूर्तीच्या दोन्ही हातांच्या दंडामध्ये सर्पकृती पाहायला मिळते. मूर्तीच्या मागे पाहिलं तर मूर्ती ही संपूर्णतः पितळेच्या मखरात बसवलेली आपल्याला दिसते. भल्या मोठ्या मिशा आणि सुंदर असं धोतर नेसवलेली ही मूर्ती डोळ्याचं पारणं फेडल्याशिवाय राहत नाही. या मंदिरात वेतोबाची स्तुती करणारी वेतोबाची आरतीसुद्धा आपल्याला वाचायला मिळते. या मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरात आपल्याला भल्या मोठ्या आकाराचे चामड्याने बनवलेले जोड पाहायला मिळतात. हे जोड सामान्य नसून साक्षात वेतोबाला अर्पण केलेले हे जोड आहेत. हे चपलाचे जोड जर आपण खालच्या बाजूने निरखून पाहिले तर ते आपल्याला झिजलेले दिसतात. असं म्हटलं जातं की vetoba हा अदृश्य स्वरूपात रात्रीच्या वेळी गाव आणि चतुर्सीमेचं रक्षण करण्यासाठी फिरत असतो आणि त्यामुळेच वेतोबाला चपलाचा जोड अर्पण करण्याची प्रथा निर्माण झाली. काचेच्या पेटीमध्ये ठेवण्यात आलेली ही पादत्राणे पाहताना भक्तगण हरवून जातात. या वेतोबाच्या मूर्तीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे 17व्या शतकात ही मूर्ती फणसाच्या लाकडापासून कोरली गेली होती आणि म्हणूनच दर 100 वर्षांनी त्या मूर्तीची पुन्हा स्थापना करावी लागत असे आणि त्यामुळेच मग मंदिर प्रशासनाने पंचधातूची मूर्ती बनवण्याचं ठरवलं आणि 1996मध्ये त्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. रोज असंख्य असे भक्तगण या वेतोबाच्या दर्शनाला आपली आपली गाराणी घेऊन येत असतात आणि त्या गाराण्यांचं निवारण vetoba नेहमी करत असतो आणि त्यामुळेच असंख्य असे भक्तगण या वेतोबाच्या दर्शनाला नेहमी येत असतात. हे श्रीदेव वेतोबाचं मंदिर नैसर्गिक सान्निध्यात वसलेलं असून खरंच पाहण्यासारखं आहे. या मंदिरात येण्यासाठी वेंगुर्ला, सावंतवाडी इथून कुठूनही येता येतं. मुळात हे मंदिर शिरोडा वेंगुर्ला या रस्त्यावर वसलेले असल्यामुळे मुख्य रस्त्यावरच हे मंदिर आहे.
मंदिराच्या चारी बाजूला फिरून पाहिलं तर सुंदर अशी दीपमाळ आणि तुळशी वृंदावन आपल्याला पाहायला मिळतं. मंदिराचा परिसर विस्तीर्ण आहे, तसंच तो नीटनेटका आणि स्वच्छही आहे. श्रीदेव वेतोबाच्या वर्षातून दोनदा जत्रा होतात. श्री वेतोबास सालई झाडाच्या पानांचे 33 प्रसाद लावण्याची वहिवाट आहे. काय मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री देव vetoba प्रसन्न असं लिहून पाठवा. आणि अजूनही कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, एका नवीन व्हिडिओसाठी मी तुमची रजा घेतो.